सोशल मीडियावर गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारा व्हिडिओ किंवा रील जर व्हायरल केला तर आता त्यांना पुणे पोलीस आणि पुणे क्राईम ब्रांचकडून चांगलाच चाप बसवला जाणार आहे. नुकताच गुन्हेगार गजानन मारणे याचा एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर रीलच्या माध्यमातून पोस्ट करण्यात आला होता आणि याच्याच माध्यमातून कुठेतरी गुन्हेगारीचं उदात्तीकरण केलं जात आहे असं म्हणत पुणे पोलिसांकडून आता या दोन्हीही रील्स पोस्ट करणाऱ्या गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. हे दोघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, त्यांना एक चांगलाच समज देऊन पोलिसांनी सोडलेला आहे. मात्र अशा प्रकारच्या व्हिडिओ किंवा रील्स जर व्हायरल केल्या आणि गुंडगिरीचं उदात्तीकरण केलं तर आता पुणे पोलिसांकडून चांगलाच चाप जो आहे तो बसवला जाणार आहे. एकूणच काय याबाबतची अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात पुणे क्राईमचे उपायुक्त निखिल पिंगळे यांच्याकडून.
गुन्हेगारांचं उदात्तीकरण रील्सच्या मार्फत करणं हे निश्चितच कुठल्याही प्रकारे स्वागतार्ह नाही, हे आपल्या सगळ्यांना याच्याबाबत कल्पना तर आहेच. सोशल मीडियावरती एक पॅरलल जग चालू झालेलं आहे आणि त्या पॅरलल युनिव्हर्समध्ये विशेषतः तरुणाई जी आहे ती आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी मांडायला सुरू झालेली आहे. आणि हे जे परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये सोशल मीडिया पोलिसिंग हा सुद्धा विषय आता नव्याने सुरू झालेला आहे. सोशल मीडियावरती या सगळ्या गोष्टी पाहून, त्याचं उदात्तीकरण पाहून त्याच पद्धतीने आपल्यालासुद्धा काहीतरी केलं पाहिजे याच्यासाठी आजकालची तरुणाई वेडी झालेली दिसते. परंतु या मार्फतीने, तुमच्या या चॅनलच्या मार्फतीने मला सगळ्यांना सांगायचं आहे की कुणीही या प्रलोभनांना अजिबात बळी पडू नका. कुठलीही गोष्ट सहज साध्य होत नसते, त्याच्यासाठी कष्ट घ्यायला लागतात. काहीतरी अशा प्रकारची थिल्लरगिरी करायची, सोशल मीडियावरती त्याचं प्रेझेंटेशन करायचं आणि मग त्यातून आपण कोणीतरी मोठे व्यक्ती होऊ, ही जी भावना आहे ही अत्यंत चुकीची संकल्पना आहे, भ्रामक संकल्पना आहे. हा जो प्रकार आहे हा दुसऱ्या एखाद्या गुन्हेगाराचा त्याच्या प्रोफाईलचा वापर करायचा आणि त्याचा वापर करून आपण कुठेतरी मोठे होऊ अशा प्रकारची भावना जी आहे ही अत्यंत चुकीची भावना आहे. पुणे पोलीस असेल किंवा आपल्या राज्यातले सगळे पोलीस विभागाचे जे काही घटक आहेत या प्रत्येकाच्या मार्फतीने या कारवाया सारख्या चालू असतात. याबाबत आम्ही अजून पुढे जाऊन माननीय पोलीस आयुक्त सरांच्या सुपरविजनमध्ये अधिक प्रभावी कारवाई करण्यासाठी सुद्धा काही उपाययोजना आम्ही तयार करत आहोतच. त्याच्याबद्दल लवकरच सर्वांना कळवलं जाईलच. परंतु अशा प्रकारचं उदात्तीकरण हे होऊ नये याच्यासाठी प्रत्येकानं प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने असं म्हटलं जातं की चांगली गोष्ट जी असते ही स्वतःच्या घरापासून सुरुवात करावी, त्याच पद्धतीने याही गोष्टीसाठी कारवाई ही आपल्या प्रत्येकाच्या मदतीनेच शक्य होणार आहे. त्यामध्ये फक्त गुन्हेगारीचे आणि गुन्हेगारांचं उदात्तीकरण करणारे रील्स हा एकमेव विषय नसून गाणी, चित्रपट या सगळ्या बाबी ज्याच्यातून गुन्हेगारीचं उदात्तीकरण होतं आहे, अगदी रॅपसुद्धा, तर याच्यासाठी समाजाने एकत्र येऊन काहीच जर शक्य होत नसेल तर किमान एक तक्रार अर्ज देऊन तरी पोलिसांना याच्यामध्ये साथ देणं गरजेचं आहे. तर आपण यशस्वीपणे ह्या उभ्या टाकलेल्या नवीन अडचणीला सामोरं जाऊ शकतो. अशा प्रकारचे रील्स असतील किंवा व्हिडिओज असतील, हे व्हायरल करणाऱ्या मुलांना अगदी गरज पडली तर इंस्टाग्रामशी संपर्क साधून सुद्धा आम्ही त्यांची माहिती काढून त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. त्या रीलमध्ये कुठल्या प्रकारच्या गोष्टी वापरल्यात, कुठल्या प्रकारचं उदात्तीकरण झालेलं आहे, त्याच्यामध्ये गुन्हेगारी प्रकारचे कुठले अँगल आहेत, याच्या सगळ्याच्या वरती केस बाय केस बेसिसवरती आम्ही प्रत्येक त्या व्यक्तीवरती कारवाई करतो. त्याच्यामध्ये काही जण आरोपी बनतात, काही जण बनत नाहीत. जे बनत नाहीत त्यांना योग्य पद्धतीने समज दिली जाते, जे बनतात त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात. त्याच्यामुळे मला हेही आवाहन करायचं आहे की स्वतःचं भविष्य कुठल्याही प्रकारे खराब करून घेऊ नका. आपण काय करतोय याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे.